तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Lahuji संघर्ष सेनाच्या वतीने एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आसलगाव येथे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. आण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्ताने गावातून भव्यदिव्य मिरवणूक काढण्यात आली. स्थानिक मंगलेश्वर संस्थान येथून या मिरवणुकीला सुरुवात होऊन आण्णाभाऊ साठे चौकात समारोपीय कार्यक्रम करण्यात आला होता. यावेळी आसलगाव येथील लहुजी संघर्ष सेनेचे जिल्हाध्यक्ष विलास बोरले यांनी साहित्यरत्न डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांच्या जीवन कार्याचा उपस्थितांना परिचय करून दिला. या प्रसंगी सरपंच विष्णू इंगळे, भगवान टापरे, सागर चौधरी, ग्रामपंचायत सदस्य संजय तायडे, मोहन तायडे, किसन तायडे, ईश्वर वानखडे, राजू भोंगाडे, समाधान भालेराव, विजू बोरकर, पप्पू तायडे, शिवा तायडे यांच्यासह समाज बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, आसलगाव.
आज दिनांक एक ऑगस्ट साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती लहुजी संघर्ष सेनेच्या वतीने आसलगाव नगरीमध्ये साजरी करण्यात येत आहे. साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी वाटेगाव, सांगली जिल्ह्यामध्ये झाला. त्यांनी भरपूर असं साहित्य लिहिलं. त्यामध्ये फकीरा कादंबरी ही त्यांची जगप्रसिद्ध झाली. त्यांनी शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी यांच्यासाठी खूप मोठा लढा दिला. बस, कट.